नमस्कार, मी Varsha Deshmukh, P M Shri जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा सातारा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इयत्ता चौथीच्या वर्गातील कविता तेरावी चवदार तळ्याचे पाणी माझ्या आवाजात सादर करत आहे. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. जणू मुक्यास दितली वाणी चवदार तळ्याचे पाणी. तेजा बजलाचे झाले दीनांना प्रेरित केले. तेजा बजलाचे झाले दीनांना प्रेरित केले. अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला. करुणची आर्तविराणी चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदले. आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदले. धम्मचक्र ए परतोनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी नवशक्ती मानवानी.